नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 16/1/2025. मी आता आलेलो आहे फुलबाजार नाशिक आणि आता वाजलेले आहे सकाळचे 6:45. पाहू शकतो अजून उजडायचं आहे, पण थंडी थोडीशी आज कमी म्हणता येईल. आणि भाव आपण जाणून घेणार आहोत शेवंतीपासून. शेवंतीचा काय भाव चालू आहे दादा?
पौर्णिमा वाईट आहे, 120 रुपये.
120 रुपये किलो. पण क्वालिटी जबरदस्त आहे, एकदम सुंदर क्वालिटी आहे. कुठला माल आहे हा? जाणवरीचे. खूपच छान आहे. आणि ही येलो 120. बघा किती सुंदर फुले आहे आज. खरंच क्वालिटी, मी बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ करतोय, पण हा जो फुलाची क्वालिटी आहे खूपच सुंदर आहे. आणि जर ह्या साईडला गेलात तुम्ही, ही साधारण 80 रुपये किलो भाव चालू आहे हिचा पण. हे 60 रुपये, 60 रुपये, सॉरी, 60 रुपये किलो चालू आहे. परंतु याची क्वालिटी चांगली असल्यामुळे भाव जो आहे तो जास्त आहे. खूपच सुंदर माल आहे. आणि आता आपण काही गुलाबाचा भाव जाणून घेणार आहोत. दादा, गुलाब काय भाव आहे आज?
गुलाब आज 25 रुपये बंडल.
25 रुपये बंडल आहे, म्हणजे वाढला थोडासा ना? गुलाबाचा भाव वाढलेला दिसतोय आपल्याला. आणि हे जरबेरा?
जेरबेरा आहे, जेरबेरा. जेरबेरा 50 रुपये बंडल.
50 रुपये बंडल. तो स्टेबल आहे.
हो, तो स्टेबल.
पाहू शकतो. पण बोर्डेक्समध्ये थोडीशी, म्हणजे गुलाबामध्ये भावामध्ये थोडीशी वाढ झालेली दिसते आपल्याला. शेवंतीचं बऱ्यापैकी मार्केट आहे इथे. आता आपण काही झेंडूचं मार्केट कव्हर करणार आहोत. पाहू शकतो, पहाटे नदीच्या काठी जरी असलं तरी आज काही विशेष थंडी नाही आहे. इथे एक चांगलं मार्केट भरतं, चांगला गुलाबाचे शेतकरी येतात ॲक्च्युली. कसा दिला गुलाब दादा? 250 रुपये. भाव वाढलाय थोडा ना? अच्छा, कोणतं गाव तुमचं? पिंपळगाव बसवंतवरून आले दादा. भाव थोडासा गुलाबामध्ये चांगला आहे वाढलेला. पाहू शकतो मार्केट. झेंडूच्या मार्केटकडे जाऊया आपण, झेंडूचे काही भाव जाणून घेणार आहोत. वरच्या साईडला पण मोठं मार्केट भरतं इथे. जो पूल दिसतोय तुम्हाला, पाहू शकतो. शेवंती खूप चांगला आता माल यायला लागलेला आहे. तुळस आलेली मार्केटमध्ये बघू शकतो.
10चा वाटा आहे का?
10 रुपयाचा वाटा आहे फक्त. सुंदर असे फ्रेश फुलं मिळतात इथे.
आणि काही झेंडूचा भाव आपण जाणून घेणार आहोत आता, बघूया. दादा, काय झेंडू आहे आज भाव?
100 आहे.
100. भाव कमी झाला की की स्टेबल आहे?
थोडं वाढलं 20 एक रुपये.
पण कमीच आहे ओव्हरऑल. 100 100 रुपये कॅरेट चालू आहे, बघू शकतो. कॅरेट पूर्ण 100 रुपये ना? ओके. आणि काल परवा किती होता?
काल 60-70.
60-70 रुपये होता. बापरे, 60-70. थोडासा गॅप झाला आहे व्हिडिओमुळे, त्यामुळे आपल्याला कालच्या भावाचा अंदाज नव्हता. पण ओव्हरऑल 60पेक्षा 100 झालेला आहे, थोडी वृद्धी आहे. पण ओव्हरऑल काय जास्त शेतकऱ्याच्या दृष्टीने काय भाव नाही आहे. पाहू शकतो झेंडू, पूर्ण झेंडूचं मार्केट आहे इथे, पाहू शकतो. इथे पण काही झेंडू दिसतोय आपल्याला. दादा, कुठून आलात?
इगतपुरी.
इगतपुरी. काय भाव चालू आहे तुमच्याकडे?
100, 150.
100-150 चालू आहे. घरचा माल आहे का?
हो.
अरे वा, छान क्वालिटी आहे. पाहू शकतो, सुंदर फुल आहे, किती मोठं फुल आहे बघू शकतो. पाहू शकतो इथे पूर्णपणे झेंडू आज चांगला मार्केट, आवक चांगली झालेली आहे झेंडूची. हे बघा, इथे पण किती सुंदर फुल आहे.
जास्त कमी पाहिजे होता.
येस, सो जाणून घेतलेला आहे आजचे बाजारभाव झेंडू, शेवंती, गुलाबाची फुलं. आज तारीख होती 16 जानेवारी 2025. मी आशा करतो तुम्हाला असे जे आपण व्हिडिओ बनवतो त्याच्यामुळे तुम्हाला जो आहे तो भावाचा अंदाज येतो आणि तुम्हाला शेतकरी बांधवांना आयडिया येते भावाचे काय चालू आहे. जर शेतकरी बांधवांना तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. शेतकऱ्यांपर्यंत योग्य ती माहिती पुरवणे हा माझा याच चॅनलचा उद्देश आहे. आशा करतो तुम्ही नक्कीच मला सपोर्ट कराल. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.